नमस्कार, मी कविता शंभू किचनमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून खूप खूप अभिनंदन. तर आज आपण भोपळ्याचे थालीपीठ बघणार आहोत. इथे मी हा एक छोटा भोपळा घेतलेला आहे. तर तुमच्या घरामध्ये किती माणसे त्याप्रमाणे तुम्ही छोटा किंवा मोठा असा भोपळा घेऊ शकता. तो मी आता हे कडेचं कट करून घेते आणि हा वरून किसून घ्यायचं त्याचं साल असं पूर्ण किसून घ्यायचं. हा आता भोपळा पूर्ण किसून झालेला आहे. मी आता हा दोन्ही भागामध्ये कापून घेतलेला आहे. तर आता किसणीच्या साहाय्याने हा पूर्ण भोपळा किसून घ्यायचा. मऊ असतो भोपळा तर पटकन किसला जातो. आता हा भोपळा इथे पूर्ण किसून झालेला आहे. त्यामध्ये मी आता हिरवी मिरची आणि लसूण दळून घेतलेलं होतं ते टाकते. आणि कलर येण्यासाठी थोडी लाल मिरची टाकायची, कारण तुम्हाला किती तिखट लागतं हे तुमच्या अंदाजाने, कारण हिरव्या मिरच्या माझ्या फिक्या असल्यामुळे मी थोडी लाल मिरची पण त्यामध्ये टाकते. हळद टाकायची आणि चवीपुरतं मीठ. यामध्ये थोडा अर्धा चमचा जिरे पण टाकायचं. आणि असे हे पांढरे असे बघू शकता, हे पांढरे तीळ एक चमचा घेतलेलं आहे ते पण मी यामध्ये टाकते. आणि थोडा ओवा, ओवा आधी हातावरती असं छान चोळून घ्यायचा, कारण चोळल्यामुळे ओव्याला छान असा एक चव येते आणि वास पण छान येतो. आणि खूप सारा कढीपत्ता, सॉरी खूप सारी कोथिंबीर, कोथिंबीरीमुळे थालीपीठ खूप छान लागतं. आणि आता यामध्ये मी हे भाजणीचं पीठ करून घेतलेलं होतं. मी या भाजणीच्या पिठामध्ये थालीपीठ करणार आहे. जर तुमच्याकडे भाजणीचं थालीपीठ नसेल तर तुम्ही गव्हाचं पीठ अर्धी वाटी, अर्धी वाटी बाजरीचं पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ असे दोन तीन पीठ मिळून तुम्ही थालीपीठ बनवू शकता. जसं लागेल तसंच तुम्ही यामध्ये टाकायचं. त्याचा गोळा करून घ्यायचा. आवश्यक असेल तर पुन्हा पीठ टाकायचं त्यामध्ये. खूप छान लागतं हे.
आणि भाजणीचं पीठ असल्यामुळे अजून चव लागते. शक्यतो तुम्ही भाजणीच्याच पिठाचा वापर करा, कारण भाजणीचं पीठ आपण हे पूर्ण भाजणीचं पीठ हे आपण भाजून घेतलेलं असतं सर्व साहित्य, त्यामध्ये जिरे हे सर्व टाकलेलं असतं, त्यामुळे त्याला एक छान चव असते. आणि यामध्ये पाणी बिलकुल टाकायचं नाही, कारण भोपळ्याच्या अंगी पाणी असतं. याच भोपळ्याच्या याच्यामध्ये आपण पीठ भिजून घ्यायचं. थोडं ओलसर आहे तर मी यामध्ये अजून पीठ ॲड करते. हे असा याचा गोळा बनवून घेतलेला आहे. असं पातळ सरस राहून द्यायचं, जास्त घट्ट नाही करायचे, कारण जास्त घट्ट झाल्यावरती थालीपीठ कडक बांधता. मी आता तेलाचा हात लावून ठेवते याला. आणि हे आता मी थोडा वेळ ठेवते. चला मग आता आपण यासोबत खाण्यासाठी चटणी बनवून घेऊया शेंगदाण्याची. इथे मी आता चटणीसाठी तवा गरम करायला ठेवलेला आहे. त्यावरती मी फिक्या मिरच्या घेतलेल्या आहेत, कारण आम्हाला फिक्का आवडतं. तर तर या मस्त छान छान असं तेल टाकून भाजून घ्यायच्या. तवा छान तापलेला आहे, कारण याच तव्यावरती मी थालीपीठ करणार आहे, तर त्यामुळे मी याच तव्यावरती मिरच्या भाजून घेते. अशा मिरच्या छान भाजलेल्या आहेत. यामध्येच मी आता शेंगदाणे टाकून घेते. तुम्ही डाळ्या पण टाकू शकता चटणीसाठी. शेंगदाणे पण छान असे भाजून घ्यायचे तव्यावरतीच. आणि आता हे गार झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये यामध्ये कोथिंबीर, कढीपत्ता टाकून छान त्याची पेस्ट बनवून घेणार आहेत मी इथे. ते असं छान असं भाजून घ्यायचं लालसर, कारण कच्चे राहिल्यावरती मिरची थोडी झणका मारते, त्यामुळं छान भाजली तर मग तिखट पण नाही लागत चटणी. आता भाजलेला भाजलेला आहे, तर आता मी गॅस बंद करते आणि थोड्या वेळ थंड झाल्यावरती हे दळून घेणार आहेत. असं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेलं आहे काढून, छान असं थंड झालेलं आहे. यामध्ये मी आता खूप सारा लसूण घेणार आहेत आणि थोडी कोथिंबीर घ्यायची दळताना आणि दोन तीन लसण याच्या कढीपत्त्याचे पा पानं.
आता चटणीसाठी मी इथे कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मी आता तेल टाकते. तेल गरम झाल्यावरती मोहरी टाकून घ्यायची. मोहरी थोडी जास्तच टाकायची, खूप छान चव लागते मोहरीची ह्याच चटणीला. मोहरी तडतडल्यावरती आपण यामध्ये जिरे टाकणार आहोत. मोहरीचा असा छान असा तडतड तडतड आवाज येतो. आता इथे मोहरी तडतडली आहेत. आता मी बंद केलं का? आता मोहरी छान तडतडली आहे. त्यामध्ये आता मी जिरे टाकते. गॅस थोडा कमी करायचा कारण जिरे जळून जाता लगेच. त्यामध्ये कढीपत्ता आणि मस्त कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर शक्यतो तेलामध्ये टाकायची, खूप छान कलर येतो कोथिंबीरचा. तुम्हाला यामध्ये जर हळद टाकायची असेल तर टाकू शकता, नाही टाकली तरी चालेल. हळदीने हळद कलर येण्यासाठी हळदीचा वापर करतात, पण मी टाक टाकते थोडी हळद. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. आणि आता हे असं छान मी दळून घेतलेलं आहे. हे सर्व इथे बारीक असं असं छान असं बारीक दळून घ्यायचं. ते आता मी यामध्ये टाकून घेते. पण पाण्याचा वापर तुमच्याप्रमाणे टाकायचा अंदाजाने. तुम्हाला किती ही चटणी पातळ किंवा घट्ट आवडते त्याप्रमाणे तुम्ही यामध्ये पाणी टाकायचं. मिक्सरचं भांडं धुवून त्यामध्ये पाणी टाकून द्यायचं तेवढंच. जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, अशी अशी छान लागते. ही अशी ठेवायची आणि यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. आणि आता याला एक उकळी आली का लगेच बंद करायचं, जास्त शिजून द्यायची नाही कारण आपण सर्व आधी भाजून घेतलेलं आहे. तर फक्त एक उकळी द्यायची. आता अशी छान याला एक उकळी आलेली आहे. आता ही चटणी झालेली आहे. तर आता मी गॅस बंद करते. तर आता आपण थालीपीठ करायला घेऊयात. अशी जास्त उकळी नाही येऊन द्यायची.
इथे मी थालीपीठ करायला घेते. इथे मी असा कपडा घेतलेला आहे पळपाटावरती आथरून, आधी स्वच्छ धुवून घेतला आहे, त्यावरती पाणी थोडं शिपडून घेते आणि एक असा छोटा गोळा घ्यायचा आणि असा त्यावर पीठ पाणी हाताला पाणी लावून असं थापून घ्यायचा. थोडा पातळच तापा थापायचा, जाड नाही ठेवायची जास्त. आणि यामध्ये तुम्हाला जर आव आवश्यक असेल तर मधून हो होल पण पाडू शकता असे गोल गोल, कारण पूर्ण मध्ये पण शिजलं जातं. आता माझा इथे गॅस तापलेला आहे. गॅसवरती मी चव बाजूने थोडं तेल सोडून घेते आणि थालीपीठ टाकून घेऊयात. वाटलं तर तुम्ही या कपड्याच्या साहाय्याने याचं कडा पातळ करू शकता. असं घ्यायचा कपडा, कारण कपडा ओला असल्यामुळे तो काही लगेच जळत नाही. हे असं काढून घ्यायचं आणि पुन्हा थोडं कडेने तेल सोडायचं, कारण वरची पण बाजू बाजू छान अशी भाजली जाते. तोपर्यंत ते होईपर्यंत मी इथे लगेच दुसरं करायला घेते, कारण हे ओला असल्यामुळे थालीपीठ व्हायला जरा जास्त वेळ लागतो. तर तोपर्यंत इकडे दुसरं पण थापून घेते. आणि आता हे थालीपीठ आपण उलटून घेऊयात. चव बाजूने मस्त भाजलेला आहे, बघू शकता. दोन्ही पण साईडनी छान असं भाजलेलं आहे. असं थोडं दाबून घ्यायचं उलटणीच्या साहाय्याने आणि आता काढून घेऊयात. आता मी लगेच यावरती दुसरं टाकून घेते.
इथे माझे पूर्ण थालीपीठ आता बनवून झालेले आहेत, मस्त झालेले आहेत, खूप छान झाले, कलर पण छान आलेला आहे त्याला. बघू शकता सर्व थालीपीठ किती छान दिसत आहे. आता इथे मी गॅस बंद करते आणि आता हे सर्व करून घेऊयात. इथे मी आता खाण्यासाठी सर्व करून घेतलेलं आहे, खूप छान झालेले आहेत. आता हे बघू शकता मस्त तोंडी लावायला लोणचं. तर मग तुम्हाला माझा हा भोपळ्याचे थालीपीठचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवायला नक्की विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, आनंदात राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.